ये बाय माझे, एवढी मोठी गर्दी झाली हा. ओके बाय माझे.
वा वा.
ये बाय देवलकर मास्तर दिसतो वर. आणि हे कोण म्हापणकर. हे बाय मच्छी पाहुणे कोण ओळखीचे ना आमच्या. आणि ते आपले डॉक्टर ते पण कोण ओळखीचे नाही. त्या मानाने तुमका मासे घेऊन दिलं. कसा माहिती कोणीतरी माका सांगलाय आज की ना गाऊन जर हात लावतात कसले गो. कसा माहिती आणि माका ना घरी सांगितलंय मार्केटात जाय होते मासे घेऊन. देवलकर मास्तरांचो पुस्तकाचो कसलो तरी कार्यक्रम असा. मग मी काय केलं, चला त्यांच्या बरोबर.
माणसांनी एक लढा दिला, एका हाती लढा दिला, त्यांचे विद्यार्थी त्यांचं हे सगळं बरोबर होतेच अर्थात. परंतु एक असा काय म्हणतात त्याला की अशी व्यक्तिमत्व आता बघायला मिळत नाहीये तशी. आता सगळे जे लीडर्स झालेले आहेत ते असे कोट्यावधीचे घोटाळे काय हे काय असले सगळे झाले आहेत. पण जो स्वतःचा पगार ज्यांनी कधी घरी नेला नाही आणि पत्नीच्या पगारावर ज्यांचे घर भागवलं आणि ज्यांनी सतत विद्यार्थ्यांना मदतच करत आले, अनेकांची शिक्षण केली, असा हा माणूस आहे. असा माणूस आहे, फार दुर्मिळ माणूस आहे. ही मला वाटतं शेवटची पिढी असेल अशा दुर्मिळ माणसांची, की स्वतः पलीकडे बघण्याची, दुसऱ्यांसाठी कष्ट करण्याची, सोसण्याची, सगळ्याची एक अशी एक वेगळी पिढी होती त्यावेळेला. त्यांचे जे सगळे आदरणीय आहेत SM Joshi वगैरे हे सगळे त्यांच्या मी सहवासात होतो आणि त्या पिढीचं खरोखरीच एक असं वैशिष्ट्य होतं की ते असे भारावलेले होते. एक त्यांच्या पुढे मोठं स्वप्न होतं असं, आणि ते सगळ्या त्या संबंध एक असं स्वातंत्र्य चळवळीचं एक मोठं स्वप्न होतं, नंतर संयुक्त महाराष्ट्राचं होतं. स्वतःकडे न बघता त्यांनी कामं केली, त्याच परंपरेतले देऊलकर आहेत. पण देऊलकरांचा मला एक वैशिष्ट्य असं वाटतं की त्यांनी पर्यावरणासारख्या प्रश्नाला एक हात घातला होता. म्हणजे प्रश्न मच्छीमारांचे आहेत, पण त्याच्यात पर्यावरण ढासळतंय या नवीन येणाऱ्या सगळ्या पद्धतींमुळे मासे पकडण्याच्या, आणि त्याच्यामुळे जे संबंध त्याच्याकडे लक्ष वेधलं, हा आजच्या युगाच्या दृष्टीने फार मोठा गोष्ट आहे. त्यांचं पुस्तक म्हणजे एक असा ज्ञानकोश आहे असा की तो संबंध एक असा, त्याच्यामध्ये अनेक पहिल्या भागामध्ये मासळ्या, त्यांचे ते शिंपले, त्यांचं ते त्याच्यात इतके नवीन शब्द मला भेटले की विचारता सोय नाही. आता हे मालवण आहे, मालवणी संस्कृतीचं हे आगर आहे, मालवणी भाषेचं हे स्थान आहे, हे मला माहिती आहे, पण तरी ते मराठीतले शब्द आहेत. हे आपण का गमावतोय, आपण हे कुठे गमावलेले आहेत असे? हे प्रत्येक व्यवसायातले शब्द हे आपल्या शब्दकोशाचा का भाग होऊ शकले नाही?
म्हणून हा एक भाषेला निरनिराळ्या बोलीभाषांनी एक असं पुष्ट केलेलं असतं, त्याच्यापासून अनेक शब्द त्याच्यात गेलेले असतात. तसा ही मराठी, या मराठीने मालवणीकडून का बरं घेतलं नाही? त्या मच्छीमारांच्या जीवनातले शब्द का आले नाही? का मला असं अडायला झालं होतं, त्यांना शेवटी शब्दकोश द्यावा लागला त्याचा. एक किती काय 70-80 शब्द त्यांनी दिले, आणखीनही देण्याची आवश्यकता आहे. म्हणून हा एक असा एक जमाना होता की जेव्हा आपण निसर्गाबरोबर राहत होतो, जेव्हा निसर्गाची फार मोडतोड न करता आपण आपलं जीवन सांभाळत होतो आणि निसर्गाची पुनर्भरण त्याच्यामध्ये होत होतं. पावसाळा आला की मच्छीमारी बंद व्हायची आणि नारळी पौर्णिमेनंतर सुरू व्हायची. माशांना अंडी घालायला, अंडी त्या संबंध अंड्याचं परिवर्तन व्हायला एक अवधी मिळत होता. असा तो काळ होता. आता कोणाचं कोणावर बंधन नाही, आता कशाला संधी नाही. खाडीमध्ये मासे यायचे, आणखीन अंडी घालायचे किंवा इतर सगळे समुद्री जीव असे यायचे. आता खाड्याच नष्ट झाल्या, कारण बांधकामं इतके पुढे गेली आहेत की लाटांचा वेगच कमी झालाय. आणखीन त्या संबंध वाळूने भरल्यात, वाळूची मैदानं झाली आहेत, काही की मृत झाले असे. म्हणून हा जो संबंध की हा एक असा पर्यावरणाचा प्रचंड ऱ्हास पर्व हे आपल्या समोर आहे. आणखीन त्याची साक्षीदार आपले देऊलकर सर आहेत. या सगळ्या पूर्वीचं मी त्यांच्या त्यावेळेला मी आता त्यांनी मला जे सांगितलेलं ते त्यावेळेला अस्तित्वात होतं, ते मला पाहता आलं. ते रापण संघ होते, त्या रापण संघाचं संबंध काम होतं की ते जे त्याचा जो थवा दिसला आपल्या ह्याच्याकडे किनाऱ्याकडे की ते जाऊन ते वेढून टाकायचे आणि दोन्ही बाजूला खुंट्या मारून बंद करायचे ते, आणि मग वाटण्या करायचे. पहिला देवाचा, मग आजारी माणसाचा, मग मृत माणसाच्या बायकोचा, आणि मग सगळ्यांचे वाटे करून ते घ्यायचे. हा जो संबंध आहे कसा शेअरिंग होता याच्यामध्ये, त्याच्यामध्ये दुःखी दुबळे किंवा याची एक आठवण होती, ती आता नाहीये. मी काढणार, मी पर्सिनेट वापरणार, मी अगदी लाखो रुपयाची मासळी पकडणार, त्याच्यातली कित्येक 80% मासळीला किंमत नाही म्हणून ती समुद्रात परत फेकून देणार, मृत मासळी, मी समुद्राचं नुकसान करणार, पुनर्भरणाची सोय करणार नाही. हा सगळा संस्कृती कुठे आणि त्या रापणकरांची संस्कृती कुठे? त्यांनी ज्या संबंध याच्यामध्ये त्या गिलनेट आणि त्याच्या सुद्धा मच्छीमारीचे इतकं छान वर्णन केलेलं आहे की ते कसे टाकत जायचे, ते संबंध त्या मासळी ज्या ज्या ज्याच्या जाळ्याला लागली ती त्याची कशी व्हायची, ते सगळं मिळून कसे उतरवायचे, म्हणजे एक सहकार्यावर आधारित असलेला हा एक असं जीवन होतं. आपल्या महाराष्ट्रात सहकार चळवळ आली आणि ही सहकार चळवळीचं काय झालं हे आपण पाहतो. ते साखर कारखाने, ते दूध संघ, ते त्याच्यातली भांडणं, त्याच्यातले निर्माण झालेले मस्तवाल पुढारी, हे सगळं या सहकारी चळवळीतनं निघालेलं आउटकम आहे. आणि इथे शांतपणे एक सहकारी चळवळ शेकडो वर्ष चालत आलेली आहे, अगदी त्याच्यात कुठलाही अडथळा न येता बिना रोके. हे किती आश्चर्याची गोष्ट आहे.
म्हणून हा ज्या सहकारी चळवळी एक फार मोठा आपल्याला पर्याय उपलब्ध झालेला होता. आपल्याला या कॅपिटलिझम सुद्धा त्याच्यामध्ये दोष नकोय आणि आपल्याला एक सगळ्यांचा सहभाग त्याच्यामध्ये पाहिजे, असं काहीतरी पाहिजे, ते सहकारी चळवळ देऊ शकत होती. पण ते आपण नाही केलं, ते आपण वाया घालवला प्रयोग. आणि तो ह्या जुन्या लोकांनी असा एक छान चालवला होता, त्याची एक हृदय आठवण मला या निमित्ताने झाली. म्हणून हा आपण एक असा या मच्छीमार जीवनाकडे बघितलं तर ते किती निसर्गाशी जवळ आहे, ते सगळं निसर्गाशी निगडीत आहे. मगाशी त्या चारुताईंनी सांगितलं ते नुसतं वारा अंगावर घेऊन ते कळायचं त्यांना. असे किती लोक होते, लांबून पाहायचे, आणखीन तो रंग असेल त्या मासळीचा तीर आहे तिथे असेल असं सांगायचे. काही की त्या होडीच्या तळाला कान लावून बघायचे, खाली काही गडबड आहे का, तर मग जाळी टाका आपण इथे, असं करायचे. म्हणून हा जो हे जे सगळं ज्ञान आहे, परंपरेने आलेलं ज्ञान आहे, कुठला ढग फसवा आहे, कुठला ढग पडणार आहे हे ओळखलेलं आहे. समुद्र खवळला, आता या पुस्तकात आहे, समुद्र खवळायला लागलेला आहे, हे कसं ओळखायचं, त्याची चिन्ह काय, त्याच्या आधीची, कारण खवळल्यावर काहीच इलाज राहत नाही हो. तुमचा सगळा माणूसच सुद्धा त्याच्यात जाऊ शकतो, त्या होड्या जाऊ शकतात, सगळं जाऊ शकतं. पण आधी ओळखणं आणि त्या दृष्टीने परत येणं हे सगळं माणसाला एक अनुभवातनं आलेलं ज्ञान होतं. मग ते आपल्या या सगळ्या ज्ञानाचा भाग का होऊ शकलं नाही? माझ्या आता अगदी देशावरची तुम्हाला हकीकत सांगतो, गोष्ट आहे या माझ्या घरात घडलेली, की मी शेतकऱ्याचाच मुलगा आणि ते आमच्याकडे जो ठाकर समाजातला एक असा सालीना गडी होता, ह्या गोविंद ठाकर, त्याचे आमचा आजोबासारखाच होता तो. असा ते फिरवत बसायचा गोफण, धान्यावर आलं, धान्य दाण्यावर आलं पीक की हे करायचं, पाखर वारायला. मी म्हटलं मला शिकवलं, मग त्यांनी शिकवलं, कारण ती नीट नाही जर आपण उडवलं तर आपल्यावरच दगड येतोय तो. तर ते तसं मी उडवायला लागलो, जमायला लागलं, भरा भरा. तो म्हटलं बाळा लई जोर करू नको, काही वाटा पाखराचा बी असतो यार. अरे बापरे, हे केवढं विदारक सत्य आहे की आपण विसरलो. आपण फवारण्या करतो आणि त्याच्यात मधमाशा गेल्या, त्याच्यात पाखरं गेली, त्याच्यात सगळंच गेलं. कीटक नियंत्रण जे नैसर्गिक मार्गाने होतं या यांच्याकडनं, पक्ष्यांकडनं, ते पक्षी संपले. अशी परिस्थिती आहे. काय मिळवलं आपण याच्यामधनं? आमच्याकडे गोठा होता, खूप असे त्याच्यात जनावरं म्हणजे आपली गाई म्हशी अशा होत्या. आणि ते अशा आईला मी म्हणायचो की मग एवढे ही भोरी म्हैस, ही कल्याणी म्हैस, अमकी असे त्याची नाव होती. म्हटलं मग कल्याणी कधी काय गेली, कारण ती माझी फार लाडकी होती म्हैस. अलीकडे आईला विचारलं, ती म्हणली ती गेली अमक्या साली, मग तिला आपल्या शेतातच पुरलंय. म्हटलं म्हणजे काय ढोराला कातडं बितडं नाही दिलं काय?
ते असं कसं का? ते म्हणले नाही, माझ्या पोरांनी तिचं दूध प्यालेलं आहे, माझ्या पोरांची आईच नाही का ती, माईविषयी असं बोलतो काय, असं ती म्हणाली. मग ही जी व्हॅल्यू ॲडिशन आहे ती कुठे गेली हो? आपण सगळ्याला फॅक्टरी म्हणून कसं काय बघायला लागलो? जमिनीला सगळ्याला त्याला कशातनं किती पैसे येतील, कशातनं काय, हे सगळा हिशोब कसा करायला लागलो?
छोट्या होडीला पगार म्हणतो. ते पगार पाण्यात लोटणं आणि पालकांची आईवडिलांची नजर चुकवून पाण्यामध्ये भरतीमध्ये हुंदडत राहणं, हेच खेळ आम्ही लहानपणी खेळलो. आणि म्हणून कदाचित कोकणातल्या खाड्यांमधनं, किनाऱ्यामधनं मिळालेली ऊर्जा घेऊन पुढं जगभरातल्या अटलांटिक पॅसिफिकमध्ये स्वच्छंदपणे काम करण्याची एक वेगळी शक्ती कोकणातल्या खाडीनं, किनाऱ्याने आम्हाला दिली, हे आमचं सौभाग्य आहे. मित्रांनो, पुस्तक अत्यंत उत्तम, अतिशय ओघवत्या शैलीमध्ये लिहिलेलं पुस्तक, तेवढीच सुबक आणि छानदार छपाई, सुंदर फोटोग्राफ्स. म्हणजे आपण बरेचदा म्हणतो की प्रत्यक्षाहून प्रतिमा उत्कट, तसेच तो जर एखाद्या चिंगुळाचा किंवा शिंपल्याचा फोटो पाहिला तर बाजूला ठेवलेला शिंपला आणि हा फोटो खरं काय असा एक प्रश्न पडावा एवढं सुंदर फोटोग्राफ या पुस्तकाला दिलेले. गुरुजींनी 58 साली भंडारी हायस्कूलमध्ये शिक्षक म्हणून सेवा रुजू केली. 68 मधल्या मासळीवरच्या एका आंदोलनामध्ये भाग घेतला मालवण नगर परिषदेच्या विरोधामध्ये. त्यांनी काही सुंदर आकडेवारी दिली. 1984 मध्ये मत्स्योत्पादन 24,000 टनाचं होतं, 94 मध्ये 39,000 टनावर वर गेलं आणि 2008 मध्ये फक्त 13,000 टनावर मत्स्योत्पादन खाली आलं. एवढा खूप मोठा सांख्यिकी अभ्यास देखील त्यांनी या पुस्तक लिहिताना केलेला आहे. जीवनाचं सार जर त्यांनी काही सांगितलं असेल, एवढ्या 75-77 पानाच्या पुस्तकामध्ये जीवनाचं सार जर त्यांनी सांगितलं आहे, एका वाक्यात एक सार सांगून गेले, मासा जगला तर त्यावर अवलंबून असणारा माणूस जगणार आहे, हे ध्यानात. एक जीवनातला विरोधाभास या ठिकाणी माझ्यासारख्या माणसाला दिसतो, पण त्या विरोधाभासामध्ये जीवनातलं तत्वज्ञान किती भरलेलं आहे. आपण मासेमारी आहोत, आपण मच्छीमारी करतो. आज जगातल्या 27 देशामध्ये काम करण्याचा योग आला. हे काम करत असताना सिंगापूर, जपान सारख्या ठिकाणी, पोलंड सारख्या जिथं शिपिंग रुजलं, शिपिंगचा इतिहास आहे, पोलंड सारख्या ठिकाणी काम करताना अत्यंत आधुनिक शिपयार्ड्समध्ये जहाजाला लागणाऱ्या विशिष्ट आकार दिलेल्या लोखंडी प्लेट खास बेंडिंग मशीनवर, कॉम्प्युटराइज मशीनवर त्यांना ते आकार दिला जातो आणि मग ते जहाजाला बसवल्या जातात. तुमच्या मालवणला, सर्जेकोटला, आमच्या रत्नागिरीमध्ये, निवेंडीला आणि मिरगरवाड्यामध्ये असे खास कलाकार आजही आहेत. कुंडणीच्या फळ्या धुरावर रात्रभर 1.5 दिवस धुरावर गरम करून त्यांना यथायोग्य हवा असलेला आकार देऊन ते आकार त्या बोटीला बांधणारे कलाकार आजही तुमच्या आमच्या कोकणात आहेत. त्यांना कुठल्याही कॉम्प्युटरचं ज्ञान आवश्यक नाही. हे सगळं वैभव आता आपण टिकवायचं आहे. मित्रांनो, भजनाची इथल्या लोकांना आवड आहे, कोकणातल्या लोकांना आवड आहे, इथल्या दर्यावरती लोकांना आवड आहे. हमवणीचे काही शब्द त्यांनी दिले, हैलोंबे हैले याला, आम्ही तेच करत राहिलो. कॅप्टन देऊलकर माझ्या समोर बसलेले आहेत. देऊलकर साहेब, तुम्ही माझ्याशी एका गोष्टीशी सहमत व्हाल, जगामध्ये कुठेही फिरा, आमचे आर्या आणि हबीस हे शब्द तसेच आहेत. वर उचलायचं असेल तर हबीस, सगळ्यांनी वर उचलायचं, आर्या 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 आर्या, म्हणजे थोडं थोडं खाली उतरायचं. ही परिभाषा आपल्यापुरती बदलत गेली तरी ही जागतिक परिभाषा अशीच आहे ना. बलावातली मच्छीमारी, पाती नौकांची मच्छीमारी, अनेक गोष्टी गुरुजींनी आपल्या पुस्तकात सांगितल्या. पर्यावरणाचा अभ्यास करता करता अनेक गोष्टी सांगून गेले. CRZचा कायदा 1991 ला आला आमच्याकडे. 2011 मध्ये तो बदल झाला, नवीन कायदा आला. 20 वर्षामध्ये कायदा बदलत गेले, पण वस्तुस्थिती कोकणातल्या गोरगरिबांना, दर्यावर्दी लोकांना हा कायदा कधीच कळला नाही. इथल्या कुठल्याही शासकीय कार्यालयात गेल्यानंतर त्यांना अधिकाऱ्यांना विचारलं, त्या अधिकाऱ्यांनाही त्याचं उत्तर देता आलं नाही. ही वस्तुस्थिती आहे. ह्या कायद्याचा प्रत्येकाने हवा तसा स्वतःला सुयोग्य पळवाटा शोधत वापर करून घेतला आणि गोरगरीब यांना त्याचा नेमका त्रास झाला. ही वस्तुस्थिती आहे, ही तुम्ही आम्ही समजून घ्यायला हवी. अशी अनेक गावं आहेत की समुद्र आणि बाजूला खाडी आहे, 100 मीटरचं अंतरच नाहीये, कुठे 500 मीटरची मोजमाप करणार आहे. हे सगळं ओघवत्या भाषेमध्ये आणि समस्या गुरुजींनी मांडलेल्या आहेत. ट्रॉलर्स आले, पुढे पर्सिसन नेट आली, खूप आवक वाढली, पण त्याबरोबरच अतिरेक झाल्यानंतर आपण सगळे नेस्तनाबूत व्हायची वेळ आली, हे देखील विदारक सत्य त्याने मांडलंय. मित्रांनो, नौकानयन इथला स्थानिक दर्यावरती एवढं उत्तम करतो. नौकानयनाचे अनेक प्रकार मी स्वतः अनुभवले. आमच्या सुरुवातीच्या काळामध्ये सेक्स्टंट नावाचं उपकरण असायचं. सूर्य क्षितिजापासून किती अंश वर आला त्याची मोजमाप करून मग जहाजाचं स्थान अक्षांश रेखांशावर कुठे आहे ते निश्चित व्हायचं. सूर्याची पोझिशन मोजताना 2-4 सेकंद बदलले तरी 2-3 मैलांवर जहाजाची पोझिशन बदलायची.
आज सॅटेलाइट आले, सॅटेलाइट डोक्यावर आल्यानंतर GPS तुम्हाला येस माझ्या मित्रा तू या ठिकाणी आहेस, एक्झॅक्ट जहाजाची पोझिशन तुम्हाला सांगितली जाते. पण आमचा स्थानिक मच्छीमार कितीही वाव बाहेर गेला तरी अंधुक दिसणाऱ्या किनाऱ्यावर आणि दूर अंतराळावरच्या रात्रीच्या वेळेच्या ग्रहताऱ्यांवर आधारित तो निश्चित आपण कुठे आहोत, कुठे पोचायचे आणि कुठल्या किनाऱ्याला किती वाजता आपण जाणार हे निश्चित सांगू शकतो. हे ज्ञान फक्त आमच्या आणि आमच्याच दर्यावर्दी बांधवांकडे आहे. गुरुजींनी सांगताना समाज जीवनाचा देखील अभ्यास केला, दर्यावर्दीचा अभ्यास केला, होड्यांचा अभ्यास केला, माशांचा अभ्यास केला आणि समाज जीवनाचाही अभ्यास केला.
आमच्या नॅशनल fish वर्कर्स फोरमच्या माहितीनुसार जे सर्वेक्षण केलं त्यात 1,16,62,000 मत्स्य व्यावसायिक यामध्ये गुंतलेले आहेत. आणि दुसरा धोका हे जे गालबोट लागेल आणि समाजापासून मच्छीमार हे अलग पडतील. भावी कालामध्ये दुर्दैवाने ही गोष्ट घडू लागली तर एवढंच म्हटलं जातं की मच्छीमाराने मच्छीमारी करून मासे नष्ट केले, हा डाग म्हणतो मत्स्य व्यावसायिकावर देता कामा नये, एवढी माझी प्रामाणिकपणे इच्छा आहे. आणि ते कठीण नाही, पण एक वाक्यता पाहिजे. मत्स्य दुष्काळ का निर्माण झाला? साधं सोपं गणित आहे की विनाशकारी मासेमारी वाढली, अतिरेकी मासेमारी वाढली, पावसामध्ये अंड्यावरच्या माशांची मासेमारी वाढली आणि समुद्रात होणारे प्रदूषण, ही चार कारणं सर्वमान्य आहे. या सर्वमान्य कारणांचा निपटारा आपण ज्यावेळी करू शकू त्यासाठी मच्छीमार आहेच आहे, पण त्याच्याबरोबर शासन, शासन यंत्रणा आणि आपली जिद्द ही कायम राहिली पाहिजे. आणि माझ्यासारख्या वयोवृद्ध माणसाला आणखी 30-35 वर्षाचा काळ जो दिसतोय ना तो भयानक असा वाटतोय. हे भय हे माझ्या मच्छीमारांनी आपल्याला आव्हान समजावं आणि त्याचा निपटारा करण्यासाठी सिद्ध व्हावं, एवढीच माझी प्रामाणिक इच्छा आहे. जय हिंद.
धन्यवाद सर.